आदिवासी दिवस संपूर्ण भारतामध्ये, जगामध्ये साजरा केला जातो. त्यामुळे आज जागतिक आदिवासी दिनानिमित्त हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तत्पूर्वी भगवान वीर बिरसा मुंडा, टंट्या नाईक, खाजा नाईक, छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व सर्व तमाम वीर महापुरुषांना मी नमन करतो. तसेच या ठिकाणी शाळेतील विद्यार्थी, दूरदूरून आलेले पालकवर्ग व जमलेले माझे तमाम आदिवासी बांधवांना मी आदिवासी दिनाच्या शुभेच्छा देतो. मित्रो, आदिवासी म्हणजे काय? आदिवासीचा कोणताही धर्म नाही. आदिवासी एक सभ्यता आहे, एक संस्कृती आहे आणि ती पूर्णपणे प्रकृतीवर आधारित आहे. यामध्ये काही लोक त्याला वेगळं वळण लावते, पण मी त्यांना या आजच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून सांगू इच्छितो की त्यांनी कोणत्याही प्रकारचा या ठिकाणी गालबोट लावता कामा नये. प्रास्ताविकमध्ये सरांनी सांगितलं, आदिवासीच्या ते जे सूची तयार आहे, पाचवी अनुसूची आहे, सहावी अनुसूची आहे, सुधारित अनुसूची 15, 12 आहे, पण त्यानुसार आपल्या आदिवासींना न्याय मिळते का? मिळत नाही. का मिळत नाही? त्याचे भरपूर कारण आहे. आपण संघटित नाही. बाबासाहेबांनी आपल्यासाठी कायदे तयार करून गेले, पण त्या कायद्याचा आपल्याला कोणत्याही प्रकारचा लाभ मिळाला नाही. आपल्या जंगलावर आपल्या आदिवासींचा कोणत्याही प्रकारचा जो अधिकार असला पाहिजे तो दिसत नाही. ते बाहेरच्या लोकांचा या ठिकाणी त्या अधिकाराचा परिपूर्ण फायदा घेत आहे. आपल्या अधिकाराचं हनन होत आहे, पण त्यासाठी आपल्याला एकत्रित येऊन लढा देणे सुद्धा अपेक्षित आहे. आपण पाहतो आपल्या अवतीभोवती जल जंगल जमीन हा नारा आपण आधीपासून लावत आलेलो आहे, आता लावतो. फक्त नारामध्येच नाराच लावतो आपण, त्याच्या पलीकडे आपण काही आपल्याला प्राप्त होत नाही. आणि आपली संस्कृती आहे ती दिवसेंदिवस नाहीसा होत चाललेली आहे. मी तर या शिक्षक लोकांचं अभिनंदन करतो की त्यांनी संस्कृती टिकवण्यासाठी त्या मुलींच्या किंवा मुलांच्या माध्यमातून आजही ते वेशभूषा करत आहे. या ठिकाणी आपला बिरसा मुंडा आहे, जे बी आहे, त्यांच्या डोक्यावर पहा, त्यांनी फेटा बांधलेला आहे. पण या ठिकाणी आज आपले बांधव आपला एवढा मोठा दिवस म्हणजे जो सणाचा उत्सव आहे, पण तरी सुद्धा आपण आपल्या वेशभूषेमध्ये येत नाही. ही एक खंत आहे, ही कुठेतरी नाहीसा होत चाललेली आहे. पण आपण कागदानेही आदिवासी नाही आणि संस्कृतीने आदिवासी राहणार नाही, त्यामुळे आपल्यावर फार मोठा गदा निर्माण होणार आहे. या गोष्टी आपण विसरता कामा नये.